आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
श्री शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे येथे AMNS कंपनीकडून सामाजिक बांधिलकीतून CSR अंतर्गत फंडातून अत्याधुनिक संगणक प्रशिक्षण प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित प्रमुख AMNS कंपनीचे प्लांट हेड श्री सुधीरजी शिंदे साहेब, श्री किरणजी वैद्य साहेब, श्री सतीश भुसे साहेब, श्री अमोल पांचाळे साहेब, तसेच अध्यक्ष श्री भास्कर लांडगे साहेब, श्री संजय कडव मामा, माननीय उपसरपंच ग्रामपंचायत देवन्हावे, प्रिन्सिपल पॉलिटेक्निक श्री माने सर, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी श्री सुधीर शिंदे साहेबांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्ष श्री भास्कर लांडगे साहेब यांनी कंपनीकडून अशीच सहकार्याची मदत राहावी व ग्रामीण भागातील गरीब व आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सर्वांगीण विकास होईल अशी इच्छा व्यक्त केली. विश्वस्तांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी अनिल लोखंडे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.